नाती ही खूप विचित्र गोष्ट असते. आपण हजारो लोकांमध्ये राहतो, पण मन फक्त त्या एकाच व्यक्तीला शोधत राहते जी आपल्याला खरंच समजते. खरं सांगायचं तर नातं टिकवण्यासाठी मोठे प्रयत्न लागत नाही. गरज असते ती फक्त एका गोष्टीची, मनापासूनची साथ. कारण पैसा, रूप, पद हे सगळं आयुष्यात बदलतं, पण जेव्हा कुणीतरी हातात हात धरून म्हणतं, मी आहे ना तुझ्यासोबत, तेव्हा त्या क्षणी आपण सगळ्या दुःखांना हरवून टाकतो. कधी कधी आपण कितीही मजबूत भासलो तरी मनाच्या आत एक लहान मूल दडलेलं असतं, ज्याला कुणीतरी हवंसं असतं, ज्याच्या समोर आपण निर्धास्तपणे रडू शकतो. ते मूल ओरडून सांगतं, माझ्या भावना ऐक ना, मला समजून घे ना. खरं प्रेम म्हणजे रोज आपण I love you म्हणणं नाही. खरं प्रेम म्हणजे डोळ्यातल्या वेदना न बोलता ओळखणं. कुणाचं हसू खोटं आहे हे जगाला कळत नाही, पण ती एक व्यक्ती मात्र ओळखते की हे हसू आतल्या दुःखावरचं पडदाच आहे. नाती तुटतात ते गैरसमजामुळे नाही, तर ऐकून घेण्याची तयारी कमी झाल्यामुळे. कारण प्रेम हे नुसतं मिळवण्याचं नाव नाही. प्रेम म्हणजे स्वीकारणं, समजून घेणं आणि जपणं. आयुष्य खूप मोठं नाही, म्हणून जे आपलं खरंच आहे त्याला वेळ द्या, शब्द द्या आणि विश्वास द्या. कारण शेवटी आठवण राहते ती पैशाची नाही, तर त्या माणसाची ज्याने आपल्या मनाला खरंच स्पर्श केला होता.